बघू सॅक बघू. एवढी घाई झाली काय स्कूलला जायची? काकीला काकीला दाखव, आजीला दाखव की मी स्कूलला चालले. जेवा जेवा. बघू माग सॅक बघू, दाखव मला. नाही दाखव ना. बाय बाय, जा तू स्कूलला चाललंय पिल्लू. चला चला पटापटा पटापटा चला, सावकाश सावकाश सावकाश, चला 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 पुढे. काय झालं? चला पटकन, चला चला. काय करणार चिनू तू स्कूलला जाऊन? हा काय झालं? हो जाय काय लय टिफिन आहे फक्त टिफिन. चला या, हाय टिफिन आहे, चल. विसरला नाही विसरला.
मी फटके देणार आहे, ते काय करत नाही ते. हात डोक्यावर.
चिनू
कुणाचे नाही आहे डोक्यावर.
असं काय करतो? नीट बस.
शंभू, ए!
अरे शंभू,
दे फटका, दे फटका तू.
कशाला तसं करतोय?
हात गुडघ्यावर, हात पायावर, हात कुठे आहेत हात?
चिनू, ए चिनू,
इकडे लक्ष द्यायचं. हात जोडा सगळ्यांनी. हात जोडले का?
बस खाली.
म्हणा. ते रडतोय त्याच्यामुळे काय करायला पण येणार नाही. म्हणा. मनियाचा उघड करूया वंदन मनोभावे देवाजीच्या पाशी मागूया मागणे, चांगले वागणे अंगी यावे, सद्गुण संपन्न ख्याती बलवान, विद्या हेची धन आम्हा द्यावे, देवालागी सांगू बालके लहान होतील महान ऐसे व्हावे.
हे वरड
ओम शांती शांती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे पुण्य हे माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोटी कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र पाताळा मूर्ती फळाळी सारंग्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम शांती शांती. काय खाल्ली?
चिनू.
किती वाजले?
हे नाही, मम्मी येते आता. गप गप. फोन केला, आता येणार आहे.
इकडे इकडे माझ्याकडे बसायला, इकडे माझ्याकडे बसायला.
पाणी प्यायचंय?
सारखं नको तुझ्या अर्धी बाटली पिली. ए चला, ज्याला सुला जायला लागली त्यांनी सुला चला पहिला.
हे भरून टाक बाळा. तू उद्या खेळूया आपण. शाळेत आल्यावर खेळायचं.
पिल्लू.
चल कार्तिक.
बरं, तुझ्या हातात
चिनू, या.
उठ, चल हात धुवायला.
चल की, जेवायचं नाही तुला?
ए, चल चल, तू चल, चल तू चल.
चल चल, हात धुवून मग मी तुला देते.
चला, टिफिन खायचं, हँड वॉश करा आणि चला.
हा, माझ्या हातात ठेवते, तू हात धुवून ये जा.
टिफिन खायचं ना?
बरं, तू इथं जा.
हा, बॉटल कुठे ठेवली तू?
वा, गुड बॉय, गुड बॉय.
बॉटल?
जा हात धुवायला.
ये बॉटल कुठे? बॉटल. चल, हँड वॉश करूया. चला चला, टिफिन खायचं. जा, बॉटल घेऊन या.
जेवत ना?
खा, चला.
थांब जरा, थांब बस.
ए, जेव जेव पटकन चिनू.
उठ थोडं.
अगं देणार आहे, देणार आहे, लगेच जेवाय द्यायचे बाळा. चल ते आपण तिकडे बसूया अलीकडं.
काय सांगितलं?
अलीकडे थांबाला. उठा सगळ्यांनी, डबे झाका, चला.
हॅलो.
थोडं थोडं खा.